संत तुकाराम महाराज गाथा अभंग क्रमांक 131 ते 135 बघूया आपण. अभंग क्रमांक 131. बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे. वाट दावितया न लगे रुसावे, अतित्याई जीवे नाश पावे. निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळितावरी आंतचरे. तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कृपा माझी. यामध्ये संत तुकाराम महाराज सांगतात की जे मी बोललो ते तुमच्या भल्यासाठीच बोललो. कधी कधी सत्यवाणी थोडी कठोर वाटते, पण तिच्या मागे हेतू नेहमीच हिताचा असतो. जर एखाद्याला योग्य मार्ग दाखवला तर तो थोडा वेळ रागवू नये, कारण चुकीच्या मार्गावर हट्टाने चालणारा शेवटी स्वतःचाच नुकसान करून बसतो. जसं रोग बरा करण्यासाठी डॉक्टर कडू औषध देतो आपल्याला निंबासारखं, कारण बाहेरून त्याला मिठीत घेत बसलो, त्याला कडूपणा न अनुभवता फक्त आपण गोड शब्द ऐकत राहिलो तर आतला रोग आपला कधीच बरा होणार नाही. त्याचप्रमाणे खरी माया म्हणजे योग्य वेळी सत्य सांगणे, जरी ते ऐकताना कठोर वाटले तरी. तुकाराम महाराज शेवटी म्हणतात, ज्यांना खरं हित काय ते ओळखता येतं तेच खरे डोळस. पण जे लोक सत्याचा स्वीकार करत नाहीत ते जणू दयाळूपणाचं सोनं हातात असूनही आंधळेच राहतात. उदाहरण बघूया आपण मित्रांनो. आईचं रागावणं. लहानपणी आई अभ्यास करायला सांगते आणि आपण खेळायला जायचं म्हणतो. तिचा ओरडा कडू वाटतो, पण त्यातलं प्रेम आणि आपलं भविष्य घडवण्याची काळजी पुढे समजते. नंबर 2, डॉक्टरांचं औषध. ताप आला की डॉक्टर इंजेक्शन देतो, त्याचा टोचरा दुखतो, पण तेच आपल्याला बरे करते. खरा मित्र चुकीच्या कामात पडलेलो असताना जो आपल्याला थांबवतो तोच खरा आपला मित्र असतो. जो फक्त खुशामत करतो तो आपलं कधीही बघा नुकसानच करतो. हा अभंग आपल्याला सांगतो की सत्य नेहमी गोड नसतं, पण तेच आपल्या भल्यासाठी असतं. अभंग क्रमांक 132. माकळे मुठी धरिले फुटाणे, गुंतले ते नेने हात देते. काय तो देया तयाचा लेखावा अन्याय, हित नेने काय आपुले ते.
शुके नळिकेशी गोवियेळे पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. तुका म्हणे एक ऐसे पचून जीव, न चळे उपाव काही तेथे. संत तुकाराम महाराज म्हणतात, जसं एखादं माकड फुटाणे मुठीत घट्ट धरून ठेवतं आणि त्या लोभामुळे हात निघत नाही, तसं काही माणसं आपल्या चुकीच्या सवयी, हट्टी विचार किंवा स्वार्थ कधीच सोडत नाही. त्यांना काय त्यांचं खरं हित आहे हे कळतच नाही आणि मग तेच त्यांचं बंधन बनतं. जसं पक्षी आपले पाय नळीला अडकवून बसतो आणि पंख असूनही उडू शकत नाही, तसं लोभ, हट्टीपणा आणि अहंकार माणसाला उडू देत नाही. ज्यांचं मन आसक्तीने पूर्ण गुंतलेलं आहे त्यांच्याकडे कितीही चांगले तुम्ही सल्ले दिले तरी तो काही हालचाल करत नाही, कारण त्याला स्वतःचं बंधनच कळत नाही की आपण काय करतोय. उदाहरण बघा की लोभाचं बंधन. एखादा व्यापारी प्रचंड पैसा कमवतो, पण गैरमार्गाने मिळालेलं सोडत नाही. शेवटी लोभामुळेच बदनामी व नुकसान भोगतो. नंबर 2, वाईट सवयींना चिकटून राहणे. जसं की धूम्रपान, दारू किंवा जुगार यांसारख्या सवयीमुळे आयुष्य बिघडतं. हे माहीत असूनही मी सोडू शकत नाही, म्हणून माणूस त्यात अडकून राहतो. नंबर 3, अहंकार. चुका मान्य न करणं, इतरांचं ऐकून न घेणं आणि स्वतःचं नुकसान करून घेणं, हे सगळं त्या माकडाच्या मुठीसारखं असे आहे. अभंग क्रमांक 133. हरितू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण, नव्हे ते करीसी आन कवणे नाही केले ते. घेऊनी हरिश्चंद्राचे वैभव राज्य घोडे भाग्य सर्व. पुत्र पत्नी जीव डोंबाघरी ओपविले, नळा दमयंतीचा योग उघडिला त्यांचा संग. ऐसे जाणे जग पुराणेही बोलती. राजा शिबी चक्रवर्ती कृपाळू दयाभूती, तुळविले अंती तुळे मास तयाचे. कर्ण मिळता समरंगणी बाणी व्यापियेला रणी. मागसी पाडोनी तेथे दात तयाचे, बळी सर्वसे उदार जने उभारिला कर. करुणी कहार तो पातळी घातला. शियाळाच्या घरी धरणे मांडिले मुरारी, मारविले करी त्यांचे बाळ त्या हाती.
तुझ भावे जे भजती त्यांचा संसार हे गती, ठाव नाही पुढती तुका म्हणे करसी ते. या म्हणजे अर्थ बघूया की या अभंगात संत तुकाराम महाराज थोडासा खट्याळ पण खोल प्रश्न विचारतात. हे हरी, तुझी कृपा कशी असते रे? जो तुला प्राणपणाने भजतात त्यांच्यावर संसारात इतकी कठीण परीक्षा मालिका का? ते उदाहरण देतात. हरिश्चंद्र, सत्यवती राजा, पण त्याला सर्व वैभव गमावून बायको, मुलगा, स्वतःसह डोंबांच्या घरी राहावं लागलं. नळ व दमयंती यांचा सुंदर योगही तुटला, दोघे भटकत राहिले. राजा शिबी जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या अंगाचे मांस तोलावर दिले. कर्ण युद्धभूमीत बाणांनी जखमी असताना त्यांचे सोन्याचे दात मागितले गेले. राजा बळी अतिशय उदार असूनही त्याला पाताळात पाठवले गेले. शियाळाची माता, देव स्वतः तिच्या घरी जन्माला आले, पण तिच्या हातूनच त्या बाळाचा वध झाला. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात की हे सगळं तुझ्या भावनेने भक्ती करणाऱ्याचंच झालं. मग त्यांच्या पुढचं काही कळत नाही, फक्त तू जे करतोस तेच करतोस. उदाहरण 1, खरी भक्ती म्हणजे परीक्षा सहन करणं. जसं सोनं भट्टीत तापवल्यावरच शुद्ध होतं, तसं भक्तालाही संकटातूनच खरी ताकद मिळते. नंबर 2, आईचं प्रेम आणि कठोरता. आई मुलाला जगात टिकावं म्हणून कधी कठोर वागते, त्या क्षणी मुलाला वाटतं की आई निष्ठुर आहे, पण त्यामागे माया असते. नंबर 3, खेळातला कॅप्टन. संघाचा उत्तम खेळाडू असल्यामुळे त्याला सगळ्यात कठीण भूमिका दिली जाते, कारण त्यांच्यावर विश्वास असतो. हा अभंग आपल्याला शिकवतो, भक्ती म्हणजे फक्त सुख अनुभवणं नाही, तर संकटामध्येही देवावर पूर्ण विश्वास ठेवणं आहे. देवाची माया कधी कठोर वाटते, पण त्यामागे गुप्त हेतू आणि मोठं कल्याण लपलेलं असतं. अभंग 134. चाल केलासी मोकळा, बोल विठ्ठल विठ्ठल वेळोवेळा, तुझ पापची नाही ऐसे नाम घेता जवळी येवसे. पंचपातकाच्या कोडी नामे जळता न लगे घडी. केली मार्गे नको राहू तुझ जमान आंधी आहो तुझं करी तुझ जी करवती, अनेक नामे घेऊ किती. तुका म्हणे काळा रीग नाही निघती ज्वाळा. म्हणजेच बघा, तुकाराम महाराज म्हणतात की हे विठ्ठला, जेव्हा मनुष्य तुझं नाव सतत घेतो तेव्हा त्यांचं चालणं वागणं मोकळं आणि निर्मळ होऊन जाते. त्याचं बोलणंही पवित्र आणि गोड होऊन जातं. तुझं नाव घेत असताना पाप जवळ येतच नाही. जणू तुझं नाव हे पापाला जाळून टाकणारं अग्नीच आहे. जगातली पंचपातक म्हणजे पाच मोठी पाप, हिंसा, चोरी, स्वाभिमान, खोटं बोलणं आणि मद्यपान, हे देखील तुझं नाव घेतल्यावर क्षणभरही त्यांच्यापुढे टिकत नाही. म्हणून योग्य मार्ग सोडू नको, कारण तुझ्या नावातच सर्व रक्षण आहे. जे लोक तुझ्यासाठी जी काम करतात ते कितीही असो, तुझं नाव घेतल्यावर त्यांच्या जीवनात पवित्रता येते. तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठलाच्या नावाच्या अग्नीला मृत्यूचाही काळ स्पर्श करू शकत नाही. विठ्ठलाचं नाव म्हणजे एक अदृश्य संरक्षण कवच आहे. जसं एखादा अग्नी हाताला लागला की गवत क्षणात जळून जातं, तसंच तुझं नाव घेतल्यावर मनातले वाईट विचार, पाप, वासना, अंधार जळून जातो. हे फक्त मृत्यूपासून वाचवणं नाही, तर मृत्यूला समोर जातानाही भीती न वाटण्याची ताकद देणं आहे. उदाहरण बघा की संत एकनाथ महाराज जेव्हा एखाद्याने त्यांना अपमानित केलं तेव्हा ते रागावले नाही, ते फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणत राहिले. त्या नावाने त्यांचं मन शांत आणि स्थिर आणि एकदम प्रचलित झालं. नंबर 2, संत चोखामेळा. समाजाने त्यांना दूर ठेवलं, पण ते विठ्ठलाचं नाव घेत होते. त्यामुळे त्यांना भौतिक यातना असूनही अंतःकरणात आनंद त्यांचा उधळत होता. नंबर 3, आजच्या काळातील उदाहरण बघा, ताण, नैराश्य किंवा राग आल्यावर विठ्ठल किंवा रामकृष्ण हरी नावाने ध्यान केल्यास मन हलकं होतं, जसं ताणाचा भार उतरत जातो. अभंग क्रमांक 135 बघूया. बाळ बापा म्हणे काका तरी तो का निपराध, जैसा तैसा भावगोळ पुरवी गोळ विठ्ठल. साखरेसी म्हणता धोंडा तरी का तोडा न रुचे, तुका म्हणे आरुष बोल नव्हे ओल आहाच. म्हणजेच बघा, या अभंगात संत तुकाराम महाराजांनी भक्तीतील भावाची खरी महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. बाळबापा म्हणे काका, जसे एखादं लहान मूल आपल्या वडिलांना काका म्हणून हाक मारतो, तरी वडिलांनी राग धरत नाहीत. का धरत नाही? तर कारण त्यांचा हेतू चुकीचा नसतो. कारण मूल म्हणजे एक निरागस असतं. तसंच देवाकडे केलेली प्रार्थना, जप किंवा भजन हे योग्य पद्धतीने चुकीच्या उच्चाराने किंवा अपूर्ण ज्ञानाने झाले तरी देव रागवत नाही, जर अंतःकरण शुद्ध असेल. जैसा तैसा भाव गोळ पुरवी कोळ विठ्ठल. देवाला आपला बाह्य देखावा नको आहे, तर अंतःकरणातील प्रेम हवं. जो भाव जसा आहे तसा देव गोड मानतो आणि भक्ताच्या प्रार्थनेला प्रतिसाद देतो. साखरेसी म्हणता धोंडा, जर एखादा व्यक्ती साखरेला धोंडा दगड म्हणला तरी त्यामुळे साखरेची गोडी कमी होत नाही. तसंच देवाच्या नावाचा उच्चार योग्य नसला तरी अंतःकरणातील भावना खरी असेल तर त्या भक्तीची गोडी आणि परिणाम बदलत नाही. तुका म्हणे आरुष बोल नव्हे बोल आहाच. तुकाराम महाराज सांगतात की प्रेमाने निरागस भावनेने केलेली प्रार्थना ही नेहमी स्वीकारली जाते. देव भावावर चालतो, शब्दांच्या चुकावर नाही. तर रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो, अशीच आपली सिरीज अभंग याच्यापुढे कंटिन्यू करण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला Subscribe करा आणि आपल्या मित्रांना, आपल्या माऊली लोकांना, वारकरी संप्रदायांना किंवा प्रत्येक जणांना शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.